खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
खरपुडी येथील घटनेमुळे गेले 2 दिवस खेड तालुका प्रचंड मोठ्या चर्चेत आहे, तरी संपूर्ण महाराष्ट्रात. आपल्याबरोबर प्राजक्ता गोसावी यांचे वडील आहेत काशीद. आपलं नाव काय काशीद?
राजाराम काशीद.
राजाराम काशीद हे आपल्या सोबत आहेत आणि गेले 2 दिवस जे आरोप प्रत्यारोप होत आहेत की यांच्या परिवाराने प्राजक्ताला अपहरण केलं व त्याच्यानंतर काल परत पोलिसांनी तिला सापडलं व तिच्या पतीच्या ताब्यात दिलं. मात्र काही आरोप आत्ता राजाराम काशीद हे फेटाळतायत. ते नेमके काय सांगणार आहेत, काय आरोप समोरच्या पार्टीवर करणार विश्वनाथ गोसावी यांच्या त्यांच्याच जावयावर? काशीद साहेब, काय म्हणाल, काय नेमकी चर्चा आहे? तुमच्या परिवाराविरुद्ध अशी चर्चा होती की तुम्ही तुमच्या मुलीचं अपहरण केलं, काय विषय आहे?
आता विषय असा आहे की जे तुम्ही म्हणताय की बा मुलीचं अपहरण कोण करू शकतो? आई वडील मला वाटत नाही की कोणत्या आई वडील मुलीचं अपहरण करतील. आई वडील जे करतात ते मुलीच्या किंवा मुलांच्या हिताचं करतात. अपहरण करून तिला कुठल्या आम्हाला काही त्याच्याकडून घ्यायचं नव्हतं की काही बळकायचं नव्हतं की जेणेकरून आमच्यावर अपहरण केल्याचा आरोप केलेला आहे. हे साफ खोटं आहे. अपहरण आई वडील कधीच करू शकत नाही आपल्या मुलांचं.
कधीच करू शकत नाही. काशीद साहेब, मला एक सांगा, तुमच्या मुलीचं वय जेव्हा तिचं लग्न झालं होतं तेव्हा वय होतं 27, आज वय 28 आणि तो जो मुलगा आहे त्याचं वय 42 आणि आज 43. ही तफावत नाही का प्रचंड मोठी लक्षात येत?
ही तफावत तर प्रचंड वाटती. 42 50 50 42 50 नाही 50 वय एवढ्या मोठ्या वय. मला एकच सांगतो, जर माझी मुलगी तिचं चरित्र जर वाईट असतं किंवा तिची वागणूक वाईट असती तर बँगलोरला 5 वर्ष होती, 5-6 वर्ष होती, मग तिला जर असे वाईट चरित्रातून जायचं असतं तर मग तिने ते बँगलोरलाच एखादं हे केलं असतं ना.
मग तुमचं नेमकं म्हणणं काय? तुम्ही मगाशी मला ऑफ कॅमेरा असं म्हणालात की तो तरुण, तो जो व्यक्ती आहे तो बुवाबाजीच्या नावाखाली काहीतरी भोंदूगिरी करतोय असं सुद्धा तुमच्या म्हणण्यातून आलं. ते मला सांगा, ते लोकांना ऐकू द्यात.
आता त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की म्हणजे हे बंधुगिरीचं कारण असं झालं की ज्या वेळेला मुलीला शारीरिक त्रास होत होता त्यावेळेला आम्ही वेगवेगळ्या हॉस्पिटलला जाऊन तिचे चेकिंग केलं. चेकिंग वेळे अगदी अगदी MRI केलं, परंतु कुठल्याही प्रकारचे तिच्या शारीरिक दोष निघाले नाही.
पण तिला जो त्रास होत होता तो आम्हाला अस्वस्थ करत होता. त्याच्यामुळे जर डॉक्टरकी सगळ्या हे करून, डॉक्टरकी करून तिला रिझल्ट नाही किंवा कुठलाही रिपोर्ट तिचा बॅड रिपोर्ट येत नाही, कुठल्या रिपोर्टमध्ये कुठला दोष दाखवत नाही आणि तिला तर त्रास होतोय. मग शेवटी काही लोकांनी सजेशन दिलं की बा तुम्ही बाहेरचं काय आहे का ते चेक करा, आणि म्हणून आम्ही बाहेरचं चेक केलं. त्यावेळेला भोसरीचे जे जे काही देवलसपणा करणारे जे काही मंडळी आहेत, त्यांच्याकडे त्यांनी सांगितलं की असं असं करा, उतारा टाका, फलानं करा. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो सगळा उतारा वगैरे टाकला तरी त्याचा काय त्रास होत नाही. वाईट स्वप्न पडणं, दडपणे, भूताटकीसाठी येऊन हे साधारणतः 1.5-2 वर्षापूर्वी, 1.5-2 वर्ष.
हे कधीची गोष्ट आहे? 1.5 ते 2 वर्षापूर्वीची. मग त्याच्यानंतर काय झालं?
त्याच्यानंतर मग आम्हाला तिकडे भोसरीला रिझल्ट नाही मिळाला म्हणून मला माझ्या गावात जो मठ आहे त्याच्यानंतर मला कळालं की माझ्या गावात मठ आहे आणि त्या ठिकाणी काहीतरी सोल्युशन मिळू शकतं, म्हणून मुलीला घेऊन आम्ही तिथं गेलो त्या गुरुआईकडं. ज्यावेळेला आम्ही जायला सुरुवात केली त्यावेळेला ह्यांची आई होती तिथं त्या ठिकाणी, ती आई तो मठ चालवत होती. आणि त्यावेळेला त्या गुरु आईंनी सांगितलं की हिला जेवणातून काहीतरी चारलेले आहे, तुम्हाला काढावं लागेल. तर म्हणलं त्याच्यावर काय करावं लागेल, तर त्यांनी आम्हाला दौंडला रेल्वे स्टेशनच्या ते ते ठिकाणी आहे, त्या ठिकाणी ते पाठवलं. तिला ते जे पाणी पाजून वगैरे काय असेल ते ते बाहेर पाडलं. त्याच्यानंतर तिला मग थोडा त्रास कमी झाला, पण अमावस्या पौर्णिमाला हा त्रास तिचा कायमच राहिला. हा त्रास राहिला. आणि हा आरोप असा आहे आमचा की म्हणजे तिला ज्या गोष्टीचा त्रास होत होता त्याच्यातून बाहेर काढता काढता यांनी तिला स्वतःच्या जाळ्यामध्ये, राणी स्वतःच्या मुलासाठी जाळ्यामध्ये, कारण त्यांची सून जी आहे विश्वनाथ गोस्वामीची जी पहिली बायको आहे तिला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, बरोबर आहे.
नेमका तुमचा आरोप काय काशीद साहेब? ओढलं.
आणि हे असताना देखील सुद्धा तिला अपंग बनवण्याचे काम ह्याच मंडळींनी त्या तांत्रिक विद्येमार्फत केलेले आहे आणि ती आता जागेवर बसून आहे, त्या आश्रमामध्येच ती राहते. आणि त्या आश्रमामध्ये
त्याच आश्रमात त्यांची पहिली बायको आहे.
पहिली बायको आहे, मुलगा त्यांचा जो आहे थोरला तो मुलीच्या वयाचा मुलगा आहे,
लग्नाच्या वयात आलेला मुलगा आहे.
लग्नाच्या वयात आलेला मुलगा आहे त्यांचा.
त्याचं लग्न सोडून आणि याचं लग्न का केलं? काय कारण लग्न करण्याचे?
हे तुम्ही स्पष्ट आरोप ऑन कॅमेरा करताय.
हा.
खरंच आहे, परिस्थितीच खरी आहे.
ठीक आहे.
आज जर मुलगा लग्नाला आलेला आहे तर मुलगा लग्नाला आला, मुलगाचं लग्न सोडून बाप लग्न कसं करू शकतो?
आज मुलगा वर्षाचा जर असेल करायची गरज काय? जर तो स्वतःच्या
आणि पहिलं लग्न झालेलं असताना त्याचा डिवोर्स न होता दुसरं लग्न कायद्याने हिंदू कायद्यानुसार योग्य आहे का, मान्य आहे का, कायद्याने त्याला मान्यता आहे का त्या दुसऱ्या लग्नाला?
आणखीन काय आरोप आहे जे तुम्ही त्या व्यक्तीवर करू शकता किंवा काय तुम्हाला करायचंय?
आता ही जशी आमच्यावर वेळ आली, आमच्या मुलीला जसं फसवलं गेलं अंधश्रद्धेतून, तसं इतर बऱ्याच पीडित मुली आहेत, परंतु स्वतःची इज्जत वाचवण्यासाठी कुणी पुढे यायला मागत नाही.
समोर कोणी
तुम्ही मगाशी ऑफ कॅमेरा अजून एक शब्द वापरला, तुम्ही स्वतः तुमच्या मुलीला पोलीस स्टेशनला हजर केलं, जमा केलं, मात्र पोलिसांकडनं असं स्टेटमेंट येतंय, जबाब येतोय की त्यांनी या घटनेचा 24 तासात छडा लावला. हा काय विषय?
नाही नाही, स्वतः आणले, हजर केली वडिलांनी,
नाही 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 नाही. पोलिसांकडे ज्यावेळेला कंप्लेंट आली त्यावेळेला पोलिसांनी मला हे केलं, त्यावेळेला मी शोध घेऊन मुलीला दुसऱ्या दिवशी हजर केले.
स्वतः हजर केली.
तो बुवा आहे, तो भोंदूबाज आहे, त्याचं अजून एक लग्न आधी झालेलं आहे. या सगळ्या आरोपानंतर एक आणखीन आरोप होतोय, तो म्हणजे माझ्या मुलीला मी स्वतः पोलीस ठाण्यात हजर केलं, कुठल्याही पोलिसांनी 24 तासात या घटनेचा छडा लावलेला नाहीये. या घटनेच्या संपूर्णपणे मुळाशी जाण्याचा आम्ही विचार तर करतच आहोत, किंबहुना जाऊ सुद्धा. मात्र खेड तालुक्यात या ज्या घटना घडतायत त्या अत्यंत दुर्दैवी आहेत. या घटना कुठेतरी थांबून कायदा व सुव्यवस्थेचे राज्य नक्कीच लवकर निर्माण व्हायला काय
त्या मठाची चौकशी करण्यात यावी, त्या मठाची जे शहानिशा व्हावा.
राजाराम काशीद हे स्वतः सांगतायत त्या मुलीचे वडील की त्या मठाची चौकशी व्हावी. पाहूयात यापुढे त्यांच्या आरोपांचं काय होतं, त्यांचं शंका निरसन लोकांना कळेल का, किंवा खेड तालुक्यात जी काही ही घटना घडलेली आहे अशा घटना येणाऱ्या काळात थांबतील का? कॅमेरामन वैभव वाघमारे सह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
आता आपल्या सर्वांच्या आवडत्या नवरंग कलेक्शन अँड टेलर्समध्ये खास 15 ऑगस्ट, गणपती, नवरात्री, दसरा व दिवाळीसाठी उपलब्ध आहेत खास ऑफर्स. 5000मध्ये कोणतेही 10 शर्ट, 4500मध्ये कोणत्याही 5 पॅन्ट, 15,000मध्ये तब्बल 10 लिनन शर्ट. तसेच नवरंग होलसेल हबमध्ये फक्त 2900मध्ये 4 जीन्स तर 1500मध्ये 5 टी शर्ट उपलब्ध. आमचा पत्ता मार्केट यार्ड जवळ, राजगुरुनगर. संपर्क 9970714616, 9561929228.